साडीवरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज कसे निवडायचे याच्या जर 5 टिप्स तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
Thinking of you, thinking of you, thinking of.
नमस्कार, मी ऋतुजा, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुमच्या माहितीसाठी मी दर आठवड्याच्या गुरुवारी आणि रविवारी फॅशन, स्टायलिंग, मेकअप आणि हॉल व्हिडिओज या कॉन्टेंटवरती व्हिडिओ घेऊन येते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही मला इंस्टाग्रामवर पण फॉलो करू शकता. माझा युजर ID मी स्क्रीनवर मेन्शन करते आणि तो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे. आता श्रावण महिना चालू होईल आणि त्याच्यानंतर लगेच गणपती, नवरात्र, दिवाळी आणि नंतर लग्न सराई या सगळ्या गोष्टी चालू होतील. तर मग या निमित्ताने साडी घालण्याचा बराचसा योग येतो. तर मग साडी नेसताना हल्ली एकदम साडीच्या मॅचिंग ब्लाऊजपेक्षा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालण्याला जास्त प्रेफरन्स दिला जातो. तर मग कधी कधी आपल्याला हवा तसा लुक अचीव्ह होतो, पण काही वेळेला आपल्याला अपेक्षित तसा लुक मिळत नाही. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत साडीवरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज निवडताना कोणत्या 5 टिप्स लक्षात ठेवायच्या हे शेअर करणार आहे. तर मग या 5 टिप्स कोणत्या हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता जी सगळ्यात पहिली टिप आहे ती आहे बॉर्डर ऑफ साडी. तर ही जी गोष्ट आहे साडीची बॉर्डर बघणं, तर ही गोष्ट कधीही चुकीची जाऊ शकत नाही. म्हणजे जी तुमची साडी असेल तर त्याच्या बॉर्डरला जो रंग असतो त्या रंगाचा तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज निवडू शकता. म्हणजे एखादी तुमची काठपदराची साडी असेल, समजा एखादी ब्लू कलरची साडी असेल आणि त्याला पिंक कलरच्या काठ असतील तर तुम्ही तशा पिंक कलरच्या काठाचा असा ब्लाऊज निवडू शकता. रिसेंटली मी पण माझ्या आईची पैठणी नेसलेली आणि ती साधारण अशी रॉयल ब्लू, जो आपण काइंड ऑफ थोडासा जांभळा कलर मिक्स असा बोलतो तसा त्या साडीचा रंग होता आणि त्याला पिंक कलरचे असे काठ होते. तर माझ्याकडे एक छान असा पिंक कलरचा कॉटनमधला ब्लाऊज होता, तर तो मी त्या साडीसोबत घातला आणि ते व्यवस्थित समीकरण छान जुळून आलं आणि ते एकमेकांना खूप छान कॉम्प्लिमेंट करत होतं. तर असंच तुम्ही जो बॉर्डरचा रंग असेल तो रंग निवडून मग त्याला साधेसा असा छानसा कॉम्प्लिमेंटरी ब्लाऊज, त्याला छान असं सूट होईल असा ब्लाऊज तुम्ही निवडू शकता. आता जर तुमच्या साडीला बॉर्डरच नसेल तर काय करायचं, तर साडीमध्ये जी डिझाईन असेल, समजा बुट्ट्यांची डिझाईन असेल किंवा वेगळं कोणतं प्रिंट केलेलं असेल एखाद्या कलरचं, तर तो रंग तुम्ही निवडू शकता आणि त्या रंगाचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्ही त्या साडीवरती घालू शकता. आता जी दुसरी टिप आहे ती आहे identify the dominating colour of your saree. आता तुमच्या साडीमध्ये खूप जास्त दिसणारा जो रंग आहे, सगळे डॉमिनेट करणारा जो रंग आहे तो रंग तुम्ही निवडू शकता आणि तो रंग निवडून झाल्यावरती त्याला जो कॉम्प्लिमेंट करेल, त्याला जो कॉन्ट्रास्ट वाटेल असा तुम्ही रंग चॉईस करू शकता, असा ब्लाऊज तुम्ही चॉईस करू शकता. आता याच्यासाठी तुम्ही कलर व्हीलचा रेफरन्स घेऊ शकता. आता कलर व्हील जे असतात त्याच्यामध्ये आता मी तुम्हाला इथे कलर व्हील दाखवते, तर ह्याच कलर व्हीलमध्ये जो तुमच्या साडीचा रंग असतो तो रंग तुम्ही चॉईस करू शकता आणि त्याच्या विरुद्ध दिशेला जो रंग असेल तो रंग तुम्ही तुमच्या ब्लाऊजचा निवडू शकता. तर सहसा हे समीकरण पण कधीच चुकीचं जात नाही.
छान असा तुम्हाला कॉन्ट्रास्ट रंग मिळून जातो आणि तो कलर जो आहे तो आपसूक त्या साडीच्या रंगाला खूप छान कॉम्प्लिमेंट करतो. आता जी तिसरी टिप आहे ती आहे गो फॉर ॲनालॉग कलर्स. आता समजा तुमच्या साडीचा एखादा रंग आहे तर त्याच कलर फॅमिलीमधले जर रंग तुम्ही ब्लाऊजसाठी निवडले तर ते देखील अतिशय सुंदर दिसतात. आता जर उदाहरण द्यायचं झालं तर तुमच्याकडे एखादी ग्रीन कलरची साडी असेल, म्हणजे एखादी छान अशी पोपटी कलरची तुम्ही साडी नेसली आणि त्याच्यावरती जर मग तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज हवा असेल तर तुम्ही त्या ग्रीन कलरच्याच फॅमिलीमधले वेगवेगळे ब्लाउजेस बघू शकता. आता ग्रीन कलरमध्ये पण जसे की वेगवेगळे व्हेरिएशन्स येतात, तर त्याच्यामध्ये जर ग्रीनमध्ये तुम्ही एखादा डार्क ग्रीन म्हणजेच आपण बॉटल ग्रीन बोलतो तर तसा ब्लाऊज देखील एखाद्या छानशा पोपटी कलरच्या साडीवरती किंवा एखाद्या लाईट ग्रीन कलरच्या साडीवरती घातला तरी तो अतिशय सुंदर दिसेल. म्हणजे इथे मी तुम्हाला कलर रील दाखवते. तर आता हे जे त्यांनी दाखवलेले आहे ते ॲनालॉग कलर्स आहेत, म्हणजे एक जो कलर असतो त्याच्या आजूबाजूला त्याच्या फॅमिलीमध्ये जे कलर्स येतात तर त्याला ॲनालॉग कलर्स असं बोललं जातं. मग हे देखील समीकरण कधीच रॉंग जात नाही. म्हणजे तुम्ही एखादी छान पिंक कलरची कोणती साडी नेसली तर तशीच तुम्ही पिंक कलरच्या फॅमिलीतले जे वेगवेगळे कलर्स असतात तर ते तुम्ही ब्लाऊजसाठी निवडू शकता. आता जे चौथी टिप आहे ती आहे बॅलन्स the intensity. आता तुमच्या साडीचं जर टेक्स्चर असेल, तुमच्या साडीचं जे फॅब्रिक असेल तर त्याला बॅलन्स आउट करेल असा ब्लाऊज तुम्ही निवडू शकता. म्हणजे तुमची जी साडी असेल ती एकदम अशी भरजरी, खूप जास्त अशी भरलेली असेल, त्याच्यावरती जर खूप जास्त वर्क असेल तर तुम्ही छान असा सिम्पलसा, इव्हन तुम्ही प्लेन ब्लाऊज निवडला तर तो देखील त्याच्यावरती खूप छान दिसेल आणि एकंदरीत जो तो लुक आहे तो व्यवस्थित असा बॅलन्स आउट होईल. त्याचबरोबर तुम्ही जर एखादी सिम्पल साडी नेसली तर त्याच्यावर एकदम तुम्ही वर्कचा ब्लाऊज जरी घातला तर तोही त्याला खूप छान कॉम्प्लिमेंट करेल. तर अशा पद्धतीने तुम्ही जे साडीचा टेक्स्चर आहे किंवा जो साडीचा लुक आहे त्याला व्यवस्थित ब्लाऊजला बॅलन्स आउट करू शकता. म्हणजे त्याला असं बॅलन्स करायचं की ते कुठेही गॉडी वाटणार नाही, तो जो ओव्हरऑल अपिअरन्स आहे तो एकदम सटल असा वाटेल. आणि आता जी पाचवी आणि शेवटची टिप आहे ती आहे चूजिंग the right fabric. आता जेव्हा तुम्ही सिल्कच्या साड्या नेसता किंवा साधारण त्या फॅमिलीमधल्या तुम्ही जेव्हा साड्या नेसता, पैठणी साड्या नेसता, तेव्हा साधारण त्याच फॅमिलीमधले जे फॅब्रिक्स असतात, म्हणजे जे सिल्कचे फॅब्रिक्स असतील किंवा वेगवेगळे जे साधारण असं सिल्क शेडचे किंवा कॉटनमधले जे वेगळे फॅब्रिक्स असतात तर तसेच काइंड ऑफ जे फॅब्रिक्स असतात ते त्या साड्यांवरती जास्त चांगले दिसतात. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही शिफॉन जॉर्जेटच्या अशा साड्या घालता, जेव्हा तुम्ही कोणत्या अशा डिझायनर साड्या नेसता तेव्हा त्याच्यावरती मॅच होणारे असे जे शिफॉन जॉर्जेट किंवा त्याच फॅब्रिक फॅमिलीमधले जे ब्लाउजेस असतात तेच त्या साड्यांना खूप छान कॉम्प्लिमेंट करतात. म्हणजे एकदमच असं विरुद्ध असे फॅब्रिक्स निवडायचे नाही. म्हणजे एखादी तुमची जर साडी सिल्कची असेल तर त्याला एकदम विरुद्ध असं फॅब्रिक निवडायचं नाही, म्हणजे त्याच्यावर उगाच असं शिफॉनचा वगैरे ब्लाऊज घालायचा नाही, because त्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप जास्त विरुद्ध दिसतात. तर मग मोस्टली ट्राय करायचं आहे जे तुमच्या साडीचं जे फॅब्रिक असतं तर त्याच फॅब्रिकची जी फॅमिली असते काइंड ऑफ त्याला जे सिमिलर फॅब्रिक्स असतात तेच फॅब्रिक्स तुम्ही ब्लाऊजमध्ये देखील निवडू शकता.
तर मग या होत्या 5 अशा सोप्या टिप्स ज्याच्यामुळे तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज निवडण्यासाठी खूप जास्त मदत होईल. त्या ज्या 5 टिप्स आहेत त्या जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तुमचा ब्लाऊज निवडताना तर तुमचं जे ओव्हरऑल समीकरण आहे ब्लाऊजचं आणि साडीचं ते कधीही चुकीचं जाणार नाही. तर मग या सगळ्या टिप्स फॉलो करून बघा आणि म्हणजे तुमचे रिझल्ट्स असतील तर माझ्यासोबत कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की शेअर करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही माझे व्हिडिओज बघत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील पण तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूलाच एक बेल आयकन आहे त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे माझा नेक्स्ट व्हिडिओ आल्यावर तुम्हाला नक्की समजेल. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.